नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. यवतमाळ जिल्हा पोलीस दल द्वारा भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन. यवतमाळ जिल्ह्यातील गुन्हेगारीकडे वळणारी तरुणांचे पावले रोखण्याकरिता तसेच भरकटलेले व वाम मार्गाला लागलेले, शाळा कॉलेज सोडलेले तरुणाई व बेरोजगारांना निशुल्क विविध व्यावसायिक प्रशिक्षण देऊन प्रत्यक्ष रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याकरिता ऑपरेशन प्रस्थान हा उपक्रम यवतमाळ जिल्हा पोलीस दलातर्फे राबवण्यात येत आहे. कुमार चिंता, जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या संकल्पनेतून व अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सुरक्षा रक्षक व सुरक्षा पर्यवेक्षक या पदाकरिता ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत यवतमाळ जिल्हा पोलीस दलातर्फे भव्य रोजगार मेळाव्याचे दिनांक सतरा फेब्रुवारी ते बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला सकाळी नऊ ते दुपारी पाच वाजेपर्यंत आयोजन होणार आहे. सतरा फेब्रुवारी रोजी यवतमाळ, बाभुळगाव, कळंब, दारव्हा, नेर, Digras, आर्णी या तालुक्याकरिता पोलीस कवायत मैदान, पळसवाडी कॅम्प, यवतमाळ येथे रोजगार मेळावा होणार आहे. तर पुसद तालुक्याकरिता अग्रवाल मंगल कार्यालय, पुसद येथे अठरा फेब्रुवारीला होणार आहे. वीस फेब्रुवारी रोजी राजस्थानी भवन, महागाव रोड, उमरखेड येथे महागाव व उमरखेड तालुका, तर एकवीस फेब्रुवारीला जगदंबा मंदिर, केळापूर येथे पांढरकवडा, राळेगाव, घाटंजी तालुका आणि बावीस फेब्रुवारी रोजी शेतकरी मंगल कार्यालय, यवतमाळ रोड, वणी येथे वणी, मारेगाव, झरी जामणी तालुकाकरिता रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. आठवी ते बारावी पास नापास विद्यार्थी सुरक्षा रक्षक पदाकरिता पात्रता आहे, तर सुरक्षा पर्यवेक्षक पदाकरिता पदवीधर आणि N C C C certificate प्राप्त विद्यार्थी यांच्याकरिता पात्रता असणार आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.